सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 132. पंडित वाचक जरी झाला पुरता, तरी कृष्ण कथा ऐके भावे. पंडित वाचक जरी झाला पुरता, तरी कृष्ण कथा ऐके भावे. शिरतुपा साखरे झालिया भेटी, तैसी फळे मिठी गोडपणे. शिरतुपा साखरे झालिया भेटी, तैसी फळे मिठी गोडपणे. जाणोनिया लाभ घेई हा पदरी, गोड गोडावरी सेवी बापा. जाणोनिया लाभ घेई हा पदरी, गोड गोडावरी सेवी बापा. जाणीवेचे मोड उडपोणी खोड, जरी तुझ चाड आहे तुझी. जाणीवेचे मोड उडपोणी खोड, जरी तुझ चाड आहे तुझी. नाना परिमळ द्रव्य उपचार, अंगी उटी सार चंदनाची. नाना परिमळ द्रव्य उपचार, अंगी उटी सार चंदनाची. जेविलिया वीण शून्य ते शृंगारी, तैसी गोडी हरी कथेविण. जेविलिया वीण शून्य ते शृंगारी, तैसी गोडी हरी कथेविण. ज्या कारणे वेदश्रुती पुराणे, तिची विठ्ठल नाणे तिष्ठे कथे. तुका म्हणे येर दगडाची पेवे, खळखळीचे अवघे मूळ तेथे. अर्थ, पंडिताला उद्देशून महाराज, तू जरी पंडित असला, मोठा वाचक असलास तरी श्रीकृष्णाची कथा भक्तिभावाने सांग आणि ऐक. दूध, तूप आणि साखर एकत्र केल्याने ते मिश्रण गोड होते. तसेच पंडिताने कृष्णकथा केल्याने मोठी गोडी उत्पन्न होते असे जाणून तू हा मोठा लाभ मिळव. तुझ्यामध्ये ज्ञानाचा गोडवा आहे. त्या गोडपणावर श्रीकृष्ण कथेचे गोडी सेवन कर, म्हणजे तुला ब्रह्मप्राप्ती होईल. आणि प्रथम आपण शास्त्रज्ञ आहोत असे ज्ञानरूपी अहंकाराने जे खोड आहे ते मुळासकट उपटून टाक. सर्व सुगंधी उपचार सुगंधांची ओटी उत्तम असते, पण पोटात जर अन्न नसेल तर ते सगळे विलास व्यर्थ असतात. तशी तुझ्यामधील पंडिताची गोडी हरिकथेवाचून व्यर्थ आहे. अरे पंडिता, ज्याकरिता वेदश्रुती आणि पुराणे निर्माण झाली तोच विठ्ठल कथेमध्ये प्रत्यक्ष विठ्ठलमूर्ती उभा असतो. एका विठ्ठलाला सोडून बाकी सर्व दगडाने भरलेले पेवाप्रमाणे आहे. त्यात दगड भरताना खडखडाट आणि ते रिकामे करतानाही खडखडाटच होतो. नुसते पांडित्य तसेच असते. भक्तीची गोडी ज्ञानानंदापेक्षा श्रेष्ठ आहे. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 133. अनेकांच्या कापिती माना निष्ठुरपणा पार नाही. अनेकांच्या कापती माना निष्ठुरपणा पार नाही. करती बेटे उसनवारी यमपुरी भोगावया. करती बेटे उसनवारी यमपुरी भोगावया. शेंदराचे दैवत केले नवस बोल तयाशी. शेंदराचे दैवत केले नवस बोले तयाशी. तुका म्हणे नाचती पोरे खोडिता रे अंग दुखे. तुका म्हणे नाचती पोरे खोडिता अंग दुखे. अर्थ, निष्ठुर माणसाबद्दल बोलताना तुकाराम महाराज म्हणतात, आपल्या पोटासाठी जो दुसऱ्याच्या माना कापतो त्याच्या निर्दयपणाची सीमा नाही. पण ते बेटे असे समजत नाहीत की पुढे यमपुरी भोगण्याची तरतूद आपण आधी करीत आहोत. एखादा मूर्ख स्त्री दगडाला शेंदूर लावून त्याच्यापुढे नवस करून म्हणते की मला मूल होऊ दे, मी तुझ्यापुढे कोंबडे किंवा गाभण मेंढी कापेन. केवढा हिंसाचार हा! जी पोरकट माणसे दुसऱ्याच्या खोड्या सहन करतात आणि त्रास देतात त्यांना पुढे स्वतःला त्रास होणारच आहे. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 134. गंधर्व अग्नी सोम भोगीती कुमारी कोठे चराचरी त्याग केला. गंधर्व अग्नी सोम भोगीती कुमारी कोठे चराचरी त्याग केला. गायत्री सुमुखे भोगतसे मळ मिळाल्या ओहळ गंगा ओघ. गायत्री सुमुखे भक्षितसे मळ मिळाल्या ओहळ गंगा ओघ. कागाची विष्टे जन्म पिंपळाशी पांडव कुळाशी पाहता दोष. कागाची विष्टे जन्म पिंपळाशी पांडव कुळाशी पाहता दोष. शकुंतला सुत कर्ण शृंगी व्यास याचना नाश पातकाशी. शकुंतला सुत कर्ण शृंगी व्यास त्याच्या नामे नाश पातकाशी. गणिका अजामिळ कुब्जा तो विदुर पहा पा विचार पिंगळेचा. गणिका अजामिळ कुब्जा तो विदुर पहा पा विचार पिंगळेचा. वाल्या विश्वामित्र वशिष्ठ नारद यांचे पूर्व शुद्ध काय आहे. वाल्या विश्वामित्र वशिष्ठ नारद यांचे पूर्व शुद्ध काय आहे. न व्हावी ती कर्मे झाली नर नारी अनुतापे हरी स्मरता मुक्त. न व्हावी ती कर्म झाली नर नारी अनुतापे हरी स्मरता मुक्त. तुका म्हणे पूर्व नाठवी श्रीहरी मूळ जो उच्चारी नरक त्याशी. तुका म्हणे पूर्वी नाठवी श्रीहरी मूळ जो उच्चारी नरक ज्याशी. अर्थ शुद्ध अशुद्धतेबद्दल किती गैरसमज आहेत ते निदर्शनास आणून देताना तुकाराम महाराज म्हणतात, शास्त्रामध्ये 8 वर्षाची मुलगी लग्नाला योग्य असते असे सांगितले आहे. पण त्या मर्यादेपर्यंत तिला 2 वर्ष गंधर्व, 2 वर्ष अग्नी, 2 वर्ष सूर्य व 2 वर्ष चंद्र भोगतो. अशी 8 वर्ष झाल्यावर तिची लग्नाची तयारी होते. त्यावेळी हिने आधी 4 देवांशी व्यभिचार केला आहे म्हणून तिला वन्याने त्यागिले आहे काय ही आपल्या तोंडाने विष्ठा खाते आणि गंगेला मिळण्यापूर्वी ओढे घाणेरडे असतात. वड आणि पिंपळ हे कावळ्याच्या विष्ठेतून रुजतात. पांडवाचे कुळ पाहिले तर ते 5 देवांपासून जन्मले आणि पाचांमध्ये त्यांची एकच बायको होती. विश्वामित्राने मेनकेशी केलेल्या व्यभिचारातून शकुंतलेचा जन्म झाला. शृंग ऋषी हरिणीपासून जन्मला आणि व्यास ऋषी कोळीणीपासून जन्मले. असे त्यांचे जरी जन्म झाले असेल तरी त्यांची नावे घेतली असता पातकाचा नाश होतो. अजामिळ, गणिका, कुब्जा, दासीपुत्र, विदुर आणि पिंगळा वेश्या यांचा कुलविचार वरीलप्रमाणे आहे. त्याप्रमाणे वाल्याकुळी विश्वामित्र, वशिष्ठ, नारद यांची पूर्वकुळे काय शुद्ध होती. या स्त्रीपुरुषांनी जरी कुलदोष चिकटलेले असेल तरी त्यांनी अनुतापाने हरीचे स्मरण केले म्हणून ते शुद्ध मानले गेले. यांचे पूर्वकुळ देवसुद्धा मनात आणीत नाही आणि शंका घेत नाहीत. यांच्या कुळाचा उच्चार जे कोणी तिरस्काराने करतील ते नरकात जातील. पंढरीनाथ भगवान की जय. तुकाराम महाराज की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.